नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी मिष्टान्न भोजन व साहित्य वाटपाचा उपक्रम जितेंद्र आव्हाड यांच्या वाढदिवसाचे प्रेरणादायी रूप. मनोज वैद्य, देवळा. महाराष्ट्र राज्याचे माजी गृहनिर्माण मंत्री माननीय जितेंद्र आव्हाड यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून समाजसेवेचा अनोखा संदेश देणारा उपक्रम नाशिक जिल्हा जितेंद्र आव्हाड युवा मंचचे जिल्हाध्यक्ष सचिन सूर्यवंशी यांच्या पुढाकाराने सटाणा येथे राबवण्यात आला. सटाणा येथील काकासाहेब भामरे निवासी दिव्यांग शाळेतील दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी मिष्टान्न भोजनाची भरगच्च मेजवानी देण्यात आली. केवळ भोजन नव्हे तर फळे आणि शैक्षणिक साहित्याचं वाटप करून विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्यात आलं. कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेसचे देवळा तालुका अध्यक्ष पंडित बापू निकम, अरुण कृष्णा सोनवणे, केशव माडवंडे, सविता गिरी, अमित कांबळे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरवर्षी आव्हाड युवा मंचतर्फे विद्यार्थ्यांसाठी तसेच समाजहिताचे विधायक उपक्रम सातत्याने राबवले जात असून राजकारणाच्या पलीकडे जाऊन समाजाप्रती असलेली बांधिलकी अधोरेखित करणारा हा उपक्रम सर्वत्र कौतुकास पात्र ठरतोय. जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यपद्धतीला सलाम करत युवा मंचने दिला समाजसेवेचा आदर्श पायंडा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.